नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सैराट फेम आर्चीचा नवा लूक. सैराट फेम अभिनेत्री रिंकू राजगुरू कायम कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असते. आता देखील अभिनेत्री तिच्या साध्या लुकमुळे चर्चेत आली आहे. सध्या सर्वत्र रिंकू हिच्या फोटोची चर्चा रंगली आहे. चाहत्यांना देखील अभिनेत्रीचा लुक आवडला आहे. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवताना रिंकू हिनं फोटो पोस्ट केले. रिंकू कायम वेगवेगळ्या लुकमध्ये चाहत्यांच्या फॅशन्स गोल देत असते. आता देखील साध्या लुकमध्ये फोटो पोस्ट करत रिंकू हिनं स्माईल, होप अँड ग्रॅटिट्यूड असं कॅप्शन दिलंय. सध्या सोशल मीडियावर रिंकू हिचे फोटो तुफान व्हायरल होत आहेत. चाहते अभिनेत्रीच्या लुकचं कौतुक देखील करत आहेत. रिंकू हिच्याबद्दल सांगायचं झालं तर सैराट सिनेमातून एका रात्रीत स्टार झाल्यानंतर अभिनेत्रीनं कधीच मागं वळून पाहिलं नाही. OTT प्लॅटफॉर्मवर देखील अभिनेत्रीनं पदार्पण केलं आहे.